नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे या व्हिडिओमध्ये. बघा, हा जो व्हिडिओ असणार आहे हा Direct Speech आणि Indirect Speech विषयी असणार आहे. आपल्याला टी ई टी एक्झाममध्ये इंग्लिश इंग्लिशचा जो काही पेपर असणार आहे त्याच्यामध्ये आपल्याला Direct Speech आणि Indirect Speechवरती प्रश्न विचारला जातो. एकदम बेसिक्सपासनं झिरो टू हिरो आपण समजून घेणार आहोत. हा टॉपिक एक्सप्लेन केल्यानंतर तुमच्या मनात काही डाऊट राहणार नाहीच आणि जर काही डाऊट तुमच्या मनामध्ये राहिलाच तर हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे nine one four six one six five double zero nine. या व्हॉट्सअप नंबरला तुम्ही मला मॅसेज करू शकतात आणि या व्हिडिओची जी काही पी डी एफ आहे ती सुद्धा तुम्ही या व्हॉट्सअप नंबरला मला मॅसेज करून मिळवू शकतात. तुम्ही जर मला या व्हॉट्सअप नंबरला मॅसेज केला तर मी तुम्हाला आपल्या टी ई टीच्या इंग्लिशच्या ग्रुपला ॲड करेल. ही जी काही टी ई टीची इंग्लिशची सिरीज असणार आहे ही सगळी सिरीज पूर्णपणे फ्रीमध्ये आपण बनवणार आहोत. चला तर मग आपल्या आजच्या टॉपिकला सुरुवात करूया. बघा, आता या ठिकाणी तीन व्यक्ती आहेत. ही पहिली व्यक्ती, ही दुसरी व्यक्ती आणि तिसरी व्यक्ती. या पहिल्या आणि दुसऱ्या व्यक्तीमध्ये संवाद चालू आहे. आता ही पहिली व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीला काहीतरी सांगते. मग बघा, हे आपण समजून घेऊ आता Direct Speech म्हणजे काय. बघा, Direct Speech, we quote the speaker's exact words. बघा, आता स्पीकर म्हणजे बोलणारा. हा पहिला व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीला काहीतरी बोलला आणि पहिला व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीला जे बोलला त्या पहिल्या व्यक्तीचे शब्द ॲज it is जसेच्या तसे दुसऱ्या व्यक्ती हा तिसऱ्या व्यक्तीला सांगतो. असं जर होत असेल तर त्याला म्हणतात Direct Speech. आणि जर हा दुसरा व्यक्ती पहिल्या व्यक्तीने जे काही बोललेले शब्द आहेत त्याच्यामध्ये जर काही बदल करून तो तिसऱ्या व्यक्तीला सांगत असेल तर त्याला म्हणतात Indirect Speech. मग बघा, Direct Speech म्हणजे Direct Speech म्हणजे जो स्पीकर असतो त्याने बोललेले शब्द ॲज it is तिसऱ्या व्यक्तीला सांगित सांगितले जातात. इथे एक्झाम्पल दिले बघा, he said comma into double inverted comma I am hungry. हे झालं Direct Speechचं वाक्य. आणि ते आता याचा जो Indirect Speech तो असा होतो बघा, he said that he was hungry. आता या दुसऱ्या व्यक्तीने तिसऱ्या व्यक्तीला पहिला व्यक्ती काय बोलला हे सांगितलं, पण ते सांगताना थोडे चेंजेस करून सांगितले. We report what the speaker said without quoting exactly. म्हणजे जेव्हा दुसरा व्यक्ती तिसऱ्या व्यक्तीला ही गोष्ट सांगतो, ॲज it is नाही सांगत, त्याच्यामध्ये बदल करून सांगतो, तो तो असतो Indirect Speech. आता बघा, जेव्हा तुम्ही Direct Speechचं Indirect Speech करत असतात तर तुम्हाला काही गोष्टी त्या ठिकाणी माहिती हव्यात. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे तुम्हाला जे काही टेन्सेस आहे ते टेन्सेस तुम्हाला माहिती हवेत, त्या टेन्सेसचे फॉर्म्युले तुम्हाला माहिती हवेत, कारण की जेव्हा आपण Direct Speechचं Indirect Speech करत असतो तेव्हा टेन्समध्ये चेंज होत असतो. तर एक चार्ट आहे या ठिकाणी दिलेला की Direct Speechमध्ये जर सिम्पल प्रेझेंट असेल तर त्या सिम्पल प्रेझेंटचं Indirect Speechमध्ये सिम्पल पास्ट होतं. Direct Speechमध्ये जर प्रेझेंट कंटिन्युअस असेल तर Indirect Speechमध्ये त्याचं पास्ट कंटिन्युअस होतं. अशा प्रकारे बघा इथे तुम्हाला हा चार्ट दिलाय की कसा टेन्समध्ये चेंज होतो. Direct Speechमध्ये will असेल तर इनडायरेक्टमध्ये वूड होतं, कॅनचं कुड होतं, मेचं माईट होतं आणि मस्टचं हॅड टू होतं. हा चार्ट तुम्हाला नोटबुकमध्ये लिहून घ्यायचा आहे. टेन्स पाठ नसतील तर ते टेन्स तुम्हाला त्या ठिकाणी पाठ करायचे आहे. एक चेंज होतो टेन्समध्ये डायरेक्टचं इनडायरेक्ट होताना, दुसरा जो चेंज होत असतो तो प्रोनाऊनमध्ये चेंज होत असतो. बघा जर Direct Speechमध्ये I आलं तर त्याचं Indirect Speechमध्ये ही किंवा शी होत असतं. जर Direct Speechमध्ये माय आलं तर त्याचं इनडायरेक्टमध्ये हीज किंवा हर होत असतं. जर Direct Speechमध्ये दिस आलं तर त्याचं इनडायरेक्टमध्ये दॅट होत असतं. त्याचप्रमाणे हा तिसरा चार्ट तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे. Direct Speechमध्ये टुडे आलं तर त्याचं इनडायरेक्टमध्ये that day होतं, टू नाईटचं that night होतं. हे तीन चार्ट तुम्हाला लक्षात ठेवायचे. टेन्समध्ये होणारा बदल, त्याच्यानंतर जे काही प्रोनाऊन आहे त्या प्रोनाऊनमध्ये होणारा बदल, आणि बघा हे टाइम आणि प्लेसशी संबंधित जे काही शब्द आहे त्यांच्यामध्ये होणारा बदल. हे जर तीन चार्ट तुम्हाला माहिती असतील तर तुमचं Direct Indirect कधीच चुकणार नाही. मग आता जे Indirect Speech आहे त्यालाच रिपोर्टेड स्पीच असं सुद्धा म्हटलं जातं. मग आता आपण काही एक्झाम्पल घेऊया, एक्झाम्पल बघूया. एक्झाम्पल बघण्याच्या आधी हे तुम्हाला वाक्यांचे चार प्रकार माहिती हवेत, कारण की या वाक्यांच्या प्रकारावरती सुद्धा आपल्याला Direct Indirect करताना मदत होत असते. बघा वाक्याचे चार प्रकार असतात, assertive sentence, interrogative sentence, imperative sentence आणि एक्सक्लामेटरी सेंटेन्स. बघा जर Direct Speechमध्ये असरेटिव्ह सेंटेन्स किंवा डिक्लेरेटिव्ह सेंटेन्स दिलेला असेल तर इनडायरेक्ट करताना दॅट हे कंजंक्शन आपल्याला वापरायचं असतं. जर Direct Speechमध्ये प्रश्न दिलेला असेल, इंटरोगेटिव्ह सेंटेन्स असेल तर कंजंक्शन आपल्याला इफ किंवा वेदर वापरायचं असतं. जर तो येस नो टाईप क्वेश्चन असेल Direct Speechमध्ये, आणि जर तो डब्ल्यू एच क्वेश्चन असेल Direct Speechमध्ये तर तोच डब्ल्यू एच वर्ड आपल्याला Indirect Speechमध्ये वापरायचा असतो. जेव्हा आपण एक्झाम्पल घेऊ तुम्हाला ते अजून क्लिअर होईल. त्याच्यानंतर बघा जेव्हा इम्पेरेटिव्ह सेंटेन्स असतं, आज्ञार्थी वाक्य असतं, जेव्हा आज्ञा केलेली असते, विनंती केलेली असते, अशा वेळेस आपल्याला कंजंक्शन म्हणून टू वापरायचं, टू नंतर व्हर्ब घ्यायचं. जर निगेटिव्ह कमांड असेल तर not to आपल्याला कंजंक्शन वापरायचं आणि त्याच्यानंतर व्हर्ब घ्यायचं.
जर एक्सक्लामेटरी सेंटेन्स असेल तर त्याच्यामध्ये आपल्याला कंजंक्शन एक्सक्लेम्ड किंवा विश्ड किंवा प्रेड किंवा शाउटेड, त्या वाक्यामधनं जी भावना व्यक्त होते त्याच्याप्रमाणे आपल्याला कंजंक्शन घ्यायचं आहे. आता आपण एक्झाम्पलकडे जाऊया. बघा, या ठिकाणी तुम्हाला एक एक्झाम्पल दिलंय Direct Speechमध्ये की she said I am tired. आता याचं आपल्याला इनडायरेक्ट करायचं. बघा, हा जो पहिला भाग आहे तो तसाच राहणार, शी सेड. त्याच्यानंतर बघा, इथे जो कॉमा होता तो कॉमा निघून जाणार. त्याच्यानंतर हे डबल इन्व्हर्टेड कॉमाज हे इनडायरेक्ट स्पीचमध्ये निघून जाणार. शी सेड, बघा आता she said I am tired हे असर्टिव्ह सेंटेन्स आहे, डिक्लेरेटिव्ह सेंटेन्स आहे, म्हणून जे कंजंक्शन आहे ते आपण दॅट वापरणार. म्हणून आपण या ठिकाणी घेतलं that, she said that. आता वरती हे बघा I am tired हा आहे प्रेझेंट टेन्स. आता टेन्स चेंज होणार, आता होणार सिंपल पास्ट टेन्स. म्हणून बघा या ठिकाणी ॲमचं जे आहे ते वॉज होणार, आयचं जे आहे ते शी होणार. बघा आपला प्रोनाऊनचा चार्ट, आयचं काय होणार, शी होणार. ही का बरं नाही होणार, कारण की इथे शी दिलेलं बघा, शी सेड, ती म्हणाली, काय म्हणाली, I am tired, की मी थकलेली आहे असं ती म्हणाली. आता आपण तिसऱ्या व्यक्तींना तिसऱ्या व्यक्तीला सांगताना असं म्हणतो की ती म्हणाली की ती टायर्ड आहे किंवा ती थकलेली आहे. मग बघा आयचं या ठिकाणी झालं शी, ॲमचं झालं वॉज आणि टायर्ड ॲज it is राहिलं सिम्पल पास्टमध्ये. म्हणून आपला आन्सर आलं she said that she was tired. मग इथे बघा ॲम आलेलं होतं, त्याचं इनडायरेक्ट स्पीचमध्ये झालं वॉज. त्याच प्रकारे बघा दुसरं वाक्य बघा, he said to me I like your book. तर मी तुम्हाला वरती सांगितलं की जेव्हा असर्टिव्ह सेंटेन्स असतं तेव्हा जर त्याच्यामध्ये सेड आलं तर इनडायरेक्ट स्पीचमध्ये त्याचं सेडच राहतं. जर सेड टू आलं Direct Speechमध्ये तर त्याचं इनडायरेक्ट स्पीचमध्ये टोल्ड होतं. मग बघा ह्या वाक्यामध्ये सेड टू आलेलं आहे म्हणून त्याचं इनडायरेक्ट स्पीचमध्ये होणार told. He said to me I like your book. या ठिकाणी बघा हा कॉमा आणि त्याच्यानंतर डबल इन्व्हर्टेड कॉमा इनडायरेक्ट स्पीचमध्ये निघून जाणार. He told me assertive sentence आहे म्हणून आपण कंजंक्शन घेतलं दॅट. बघा जो आय होता या आयचा आता होणार ही, कारण की इथे काय आलेलं आहे he. He I like your book हा आहे present tense, simple present tense, म्हणून याचा जो इनडायरेक्टमध्ये होणार आहे तो सिम्पल पास्ट टेन्स होणार आहे. म्हणून हे जे काही लाईक आहे व्ही वन त्याचं होणार आहे व्ही टू, याला लागणार आहे डी. मग बघा I like your book याचं होणार ही लाईक्ड, युअरचं होणार माय बुक. या ठिकाणी तुम्ही बघू शकता बघा युअर यू आरचं होणार यू आरचं होणार माय. आता बघा, ते वाक्य कसं होतं? तो म्हणाला मला, I like your book. तो मला म्हणाला त्याला माझं पुस्तक आवडतं. माझं पुस्तक म्हणून आपण काय घेणार या ठिकाणी? माय घेणार. या ठिकाणी बघा, यू आरचं काय झालं? माय झालं. तर अशा पद्धतीने तुम्हाला जर चार्ट माहिती असेल तर तुम्ही इझिली ते सॉल्व्ह करू शकतात. पुढचं एक्झाम्पल बघा, She said I will call you tomorrow. मग बघा, आता हे जे वाक्य आहे हे पुन्हा एकदा असर्टिव्ह सेंटेन्स आहे, म्हणून आपण कंजंक्शन that घेणार. शी सेड that, आईचं होणार शी. बघा, या ठिकाणी आईचं होणार शी आणि हे जे काही विल आहे त्या विलचं होणार वूड. या ठिकाणी हा चार्ट बघा, इथे तुम्ही बघू शकता, जर Direct Speechमध्ये will असेल तर त्याचं Indirect Speechमध्ये होतं would. She said that she would call me. बघा, यू, यूचं होणार मी, कॉल मी टुमारो आणि या टुमारोचं Indirect Speechमध्ये होणार the next day. तर अजून मी तुम्हाला हा चार्ट दाखवला होता. बघा, या ठिकाणी बघू शकता तुम्ही, टुमारो, टुमारोचं the next day किंवा the following day आपल्याला Indirect Speechमध्ये घ्यायचं असतं. मग बघा, विलचं झालं वूड, यूचं झालं मी आणि टुमारोचं झालं the next day. आणि म्हणून आपलं जे राईट आन्सर झालं, She said that she would call me the next day. जेवढी तुम्ही एक्झाम्पल प्रॅक्टिस कराल तेवढं तुम्हाला ते क्लिअर होत जाईल. जर काही डाऊट असेल तर मी तुम्हाला नंबर दिलाय, त्यावरती तुम्ही संपर्क साधू शकतात. त्याच्यानंतर आता काही आपण जे प्रश्न आहेत ते प्रॅक्टिस करू. बघा, He said to me where are you going. आता बघा, हे जे काही वाक्य आलेलं आहे Direct Speechमध्ये हे इंटेरोगेटिव्ह आहे, प्रश्नार्थी वाक्य आहे. त्याच्यामुळे आपल्याला याचं इनडायरेक्ट करताना कसं करायचंय बघा. Said to, he said to me, तो मला म्हणाला, वेअर आर you going, की तू कुठे चाललेला आहे. मग त्याने आपल्याला विचारलेलं आहे म्हणून सेड टू च्या ठिकाणी आपण घेणार आस्क्ड. He asked me. बघा, हा कॉमा निघून जाणार, हे डबल इन्व्हर्टेड कॉमा निघून जाणार आणि हा जो काही प्रश्न आहे तो Indirect Speechमध्ये स्टेटमेंट होणार, म्हणून Indirect Speechमध्ये क्वेश्चन मार्क येणार नाही. He asked me. आता बघा, मी तुम्हाला सांगितलं होतं, जर इंटरोगेटिव्ह प्रश्न असेल, जर तो येस नो टाईप असेल तर आपण इफ किंवा वेदर हे कंजंक्शन घेणार आणि जर तो डब्ल्यू एच क्वेश्चन असेल तर तोच डब्ल्यू एच वर्ड आपण ॲज अ कंजंक्शन म्हणून घेणार. तर बघा, हा डब्ल्यू एच क्वेश्चन आहे, व्हेअर आर you going, त्याच्यामुळे व्हेअर हे आपण कंजंक्शन म्हणून वापरणार. आता बघा, हा जो प्रश्न होता वेअर आर you going, आता हा व्हेअर शब्द आपण एक मिनिट काढून टाकू आणि याचं वाक्य बनवू. याचं वाक्य असं होईल बघा, स्टेटमेंट असं होईल की यू आर गोईंग. ओके, मग हा बघा, आता इथे टेन्स चेंज होईल. यू जो आहे यूचं आय होईल, आरचं वॉज होईल आणि गोईंग ॲज it is राहील. मग हा जो काही प्रश्न होता याचा आपल्याला बनवायचं असतं स्टेटमेंट. मग he asked me where I was going हे असेल याचं राईट अँसर. मग आपण काय चेंजेस केले बघा. सेड टूचा आपण आस्क्ड आस्क्ड केलं कारण की या ठिकाणी प्रश्न विचारलेला होता. त्याच्यानंतर आपण या ठिकाणी नो if weather, या ठिकाणी आपण if weather वापरलं नाही. If weather आपण कुठे वापरतो? येस नो टाईप क्वेश्चनमध्ये. आणि जो डब्ल्यू एच क्वेश्चन असतो त्याच्यामध्ये आपण तोच डब्ल्यू एच वर्ड आपण त्या ठिकाणी वापरतो. आर गोईंगचा टेन्स चेंज झाला, आरचं झालं वॉज आणि गोईंगचं त्या ठिकाणी गोईंगच राहिलं. टेन्स शिफ्टेड बॅक म्हणजे इनडायरेक्ट स्पीचमध्ये काय होतं, एक टेन्स आपण मागे जात असतो. पुढचं एक्झाम्पल आपण बघूया. बघा, he said I am reading a novel. मग आता इथे कॉमा आणि डबल इन्व्हर्टेड कॉमा आपल्याला इनडायरेक्ट स्पीचमध्ये काढून टाकायचा. आपला आन्सर होईल he said. बघा, असर्टिव्ह डिक्लेरेटिव्ह सेंटेन्स आहे म्हणून आपण कंजंक्शन घेणार that. He said that, आयचं होणार ही, एमचं होणार वॉज आणि reading a novel as it is राहणार. He was reading a novel हे झालं त्याचा करेक्ट इनडायरेक्ट स्पीच. आता हे जे काही सेंटेन्स बघा, याचा टेन्स बघा, I subject, am is are V one plus I N G plus object. हा होता प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स. त्याचा झाला इनडायरेक्ट स्पीचमध्ये पास्ट कंटिन्युअस टेन्स. म्हणून आपलं जे काही करेक्ट आन्सर आहे ते असेल he said that he was reading a novel. त्याच्यानंतर पुढचं एक्झाम्पल आपण बघूया. She said to me do you like chocolate. बघा, या ठिकाणी प्रश्न विचारलेला आहे, तुम्ही प्रश्नचिन्ह बघू शकतात. आणि जो हा जो काही प्रश्न आहे हा आहे येस नो टाईपचा प्रश्न. मग मी तुम्हाला सांगितलं येस नो टाईपचा प्रश्न जर असेल तर वाक्य जोडताना इफ किंवा वेदरचा उपयोग आपल्याला त्या ठिकाणी करायचा आहे. बघा, he said to me, आता त्याने प्रश्न तिने प्रश्न विचारलेला आहे म्हणून सेड टूच्या ऐवजी आपल्याला काय घ्यावं लागेल? आस्क्ड. मग आपलं आन्सर कसं होणार बघा, शी आस्क्ड मी if किंवा whether do you like chocolate. मग आता डू आपण थोड्या वेळ त्या ठिकाणी काढू आणि आपलं जे स्टेटमेंट होईल ते होईल you like chocolate. आता हा जो यू आहे त्या यूचं होईल आय, लाईकचं होईल लाईक्ड, एक टेन्स मागे जाणार आणि चॉकलेटचं चॉकलेटच राहणार. हा जो प्रश्न आहे त्याचा आपल्याला बनवायचं असतं स्टेटमेंट, टेन्स चेंज करायचा असतो, प्रोनाऊन चेंज करायचे असतात, ते आपण केलेत. आपला आन्सर होणार she asked me if I liked chocolate. त्याच्यानंतर बघा पुढचा प्रश्न, the teacher said to the students work hard. आता हे आहे इम्पेरेटिव्ह सेंटेन्स, आज्ञार्थी वाक्य.
मग आता याचं कसं करायचं बघा, the teacher said to the students. आता या ठिकाणी काय केलेले आहे, शिक्षकांनी आज्ञा केलेली आहे किंवा सांगितलेलं आहे, म्हणून या सेड टू ऐवजी आपल्याला घ्यावं लागेल टोल्ड. बघा, the teacher told the students, या ठिकाणी तुम्ही ऑर्डर्ड सुद्धा घेऊ शकतात. The teacher ordered the students, conjunction घ्यायचं आपल्याला टू वर्क हार्ड. बघा, हे वर्क हार्ड पॉझिटिव्ह कमांड आहे म्हणून आपण काय करतो, टू कंजंक्शन घेतो आणि त्याच्यानंतर व्हर्ब घेतो. या ठिकाणी जर निगेटिव्ह कमांड असती तर आपण not two plus verb आपण घेतलं असतं. मग बघा, the teacher told the students to work hard, हे झालं याचं Indirect Speech. आता आपण निगेटिव्ह कमांडचं एक उदाहरण घेऊ. बघा, the teacher the teacher said comma into double inverted comma don't make noise असं तुम्हाला Direct Speech मध्ये दिलंय आणि याचं तुम्हाला Indirect Speech करायला लावलेलं आहे. मग बघा, याचा आन्सर असेल the teacher the teacher आता बघा इथे सेड आहे तर इथे तुम्ही ऑर्डर्ड घ्या. The teacher ordered not, conjunction काय येणार आता आपलं, not to make noise. बघा, not to हे कंजंक्शन आपण घेतलं कारण की ते डोंट आलेलं होता, निगेटिव्ह कमांड होती म्हणून. The teacher ordered not to make noise हे झालं त्याचं करेक्ट Indirect Speech. पुढचं एक्झाम्पल आपण बघू. He said I have finished my homework today. मग बघा आता याचं Indirect Speech, he said that, बघा असर्टिव्ह सेंटेन्स आहे, डिक्लेरेटिव्ह सेंटेन्स आहे म्हणून कंजंक्शन आपण दॅट घेणार. आयचं होणार ही, हॅवचं होणार हॅड, फिनिश्ड, मायचं होणार his, homework as it is राहणार his homework, टुडेचं होणार that day. मग बघा, he said that he had finished his homework that day हे झालं त्याचं करेक्ट Indirect Speech. मग या ठिकाणी हा जो टेन्स होता I have finish, have plus V three हा होता प्रेझेंट परफेक्ट टेन्स, त्याचं Indirect Speech मध्ये होणार पास्ट परफेक्ट टेन्स. म्हणून आपलं फायनल आन्सर असेल he said that he had finished his homework that day. My J pronoun आहे ते चेंज होणार, आय जे प्रोनाऊन आहे ते चेंज होणार, टुडेचं जे आहे ते that day होणार. तर हे आहे याचं एक्झॅक्ट किंवा ॲक्युरेट Indirect Speech. त्याच्यानंतर बघा वाक्याचा पुढचा प्रकार एक्सक्लेमेटरी सेंटेन्स, त्याचं Indirect Speech कसं करायचं बघा. She said what a beautiful painting, या ठिकाणी बघा एंडिंगला आलाय एक्सक्लेमेशन मार्क. Indirect Speech मध्ये हे एक्सक्लेमेशन मार्क काढून टाकायचं, डबल इन्व्हर्टेड कॉमाज आणि हा कॉमा काढून टाकायचा. मग आता बघा याचं Indirect Speech होणार शी एक्सक्लेम्ड. वरती आपण बघितलं होतं जे काही एक्सक्लेमेटरी सेंटेन्स असतं त्याच्यामध्ये आपण एक्सक्लेम हे घ्यायचं. शी एक्सक्लेम आणि that conjunction use करायचं आणि याला सुद्धा काय करायचं? स्टेटमेंट बनवायचं. बघा, आता इथे व्हॉट आलेलं आहे, तर हा व्हॉट काढून या ठिकाणी आपल्याला इनडायरेक्ट स्पीचमध्ये व्हेरी वापरावा लागेल. पेंटिंगसाठी या ठिकाणी इट घेतलेलं आहे. बघा, what a beautiful painting आणि टेन्स चेंज झाला. हे होतं प्रेझेंट टेन्समध्ये, आता ते होईल पास्ट टेन्समध्ये. She exclaimed that it was a, इथे पाहिजे होतं very, it was a very beautiful painting. बघा, जर Direct Speechमध्ये एक्सक्लेमेटरी सेंटेन्समध्ये how किंवा व्हॉट येत असेल तर Indirect Speechमध्ये आपण त्या ठिकाणी व्हेरी आपण घ्यायचं असतं. आता आजचा जो काही व्हिडिओ आहे याच्यामध्ये आपण एक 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 एकच एक्झाम्पल त्यासाठी त्याच्यामध्ये बघितलं, त्याचं एक्सप्लेनेशन बघितलं, रूल्स वगैरे बघितले. पुढचा जो काही आपला नेक्स्ट व्हिडिओ असेल त्याच्यामध्ये आपण भरपूर साऱ्या जे काही एक्झाम्पल आहे त्याची प्रॅक्टिस घेणार आहोत. वरती एक्झाम्पल दिलेलं असेल आणि खाली चार ऑप्शन्स दिलेले असतील, अशा पद्धतीने आपण ती प्रॅक्टिस घेणार आहोत. आता एक गोष्ट लक्षात ठेवा, काही स्पेशल केसेस असतात ज्याच्यामध्ये Indirect Speechमध्ये चेंज होत नाही, तर त्या केसेस कुठल्या आहेत त्या फक्त आपण बघू. बघा, जर Direct Speechमध्ये युनिव्हर्सल ट्रूथ दिलेलं असेल, म्हणजे जर वैश्विक सत्य दिलेलं असेल Direct Speechमध्ये, तर त्याचं Indirect Speechमध्ये चेंज काहीच होत नाही. फॉर एक्झाम्पल बघा, आपण एक्झाम्पल बघू. The teacher said to students, the teacher said to students, comma into double inverted comma, the sun rise in the east. The sun rise in the east. बघा, the sun rise in the east हे कसं आहे? युनिव्हर्सल ट्रूथ आहे, वैश्विक सत्य आहे, न बदलणारं आहे. भूतकाळ, वर्तमानकाळ आणि भविष्यकाळ या तीनही काळामध्ये जो सन आहे तो ईस्टकडनंच राईज होणार आहे. म्हणून याचं Indirect Speech करताना बघा आपल्याला हे कॉमा, डबल इन्व्हर्टेड कॉमा काढायचेच आहेत. त्याच्यानंतर सेड टू हे आपलं बदलणार आहे, कंजंक्शन आपण वापरणार आहोत. बघा, the teacher told, said टूचं होणार टोल्ड स्टुडंट्स that. बघा, हे चेंजेस आपण करणार, कंजंक्शन आपण वापरणार, असर्टिव्ह सेंटेन्स आहे म्हणून सेड टूचा आपण टोल्ड करणार, हे दोन चेंज आपण करणार, बाकी इथे काही चेंज होणार नाही. The sun rise in the east हे ॲज it is असणार. The teacher told students that the sun rise in the east हे असणार ॲज it is. Okay, अजून एक एक्झाम्पल आपण इथे घेऊ शकतो. बघा, the teacher said to the students the earth revolves, the earth revolves around the sun, की जी पृथ्वी आहे ती सूर्याच्या भोवती फिरते. हे सुद्धा एक युनिव्हर्सल ट्रूथ आहे. मग हे सुद्धा ॲज it is राहणार. मग कसं होणार? The teacher told students that the earth revolves around the sun. The earth revolves around the sun. Okay, तर ही एक स्पेशल केस होती ज्याच्यामध्ये काही चेंज होत नाही. त्याच्यानंतर बघा, अजून एक केस आहे ज्याच्यामध्ये आपण इनडायरेक्ट स्पीचमध्ये चेंज करत नाही. तुम्हाला मी एक एक्झाम्पल सांगतो. ते एक्झाम्पल बघा, जर Direct Speechमध्ये सेज आला, फॉर एक्झाम्पल बघा, she says comma into double inverted comma I will I will help you. ठीक आहे, असं वाक्य, she says I will help you, Direct Speechमध्ये वाक्य. त्याचं इनडायरेक्ट कसं होणार बघा, शी सेज, सेज जे आहे या सेजचं सेजच राहणार. She says that, pronoun change होणार बघा, आयचं होणार शी, विलचं आपण वूड करायचो पण या ठिकाणी विलचं विलच राहणार. शी will help, यूचं होणार मी. हे झालं याचं करेक्ट Indirect Speech. तर लक्षात ठेवा, जेव्हा हे रिपोर्टिंग वर्ब प्रेझेंट टेन्समध्ये असतं, बघा बाकीच्या सगळ्या एक्झाम्पलमध्ये आपण सेड बघितलं जे पास्टमध्ये होतं, तेव्हा काय झालं, टेन्स चेंज झाला. पण जर हे रिपोर्टिंग वर्ब प्रेझेंट टेन्समध्ये असेल, हे सेज कसं आहे प्रेझेंटमध्ये, त्यावेळेस हा जो काही टेन्स आहे याच्यामध्ये काही चेंज होत नाही. म्हणजे जो विल आहे तो तो आपण विलच ठेवणार, त्याचा आपण वूड करणार नाही, फक्त आपण चेंजेस प्रोनाऊनमध्ये करणार. आयचं होणार शी, यूचं होणार मी आणि आपण कंजंक्शन वाक्याच्या प्रकारानुसार वापरणार. तर अशा पद्धतीने मित्रांनो आज आपण Direct Speech आणि Indirect Speech हा टॉपिक बघितला. आता याच्यामध्ये अजून एक घटक आहे मॉडेल ऑक्झिलरीचा, की जर Direct Speechमध्ये मॉडेल ऑक्झिलरीज आल्या तर Indirect Speechमध्ये त्यात काही चेंज होत नाही. आपण एक एक्झाम्पल बघू. एक बघा एक्झाम्पल, she said, एक मिनिट एक मिनिट बघा, she said comma into double inverted comma I could do it. बघा आता ह्या वाक्यामध्ये कूड जे आहे ते मॉडल वर्ब आलेलं आहे, तर माझं Indirect Speech करताना कूडचं कूडच राहणार, त्याच्यामध्ये काही चेंज होणार नाही. बघा शी सेड that आपलं प्रोनाऊन चेंज होणार, she could do it. हे होईल याचं correct indirect speech. She said that she could do it. अजून एक एक्झाम्पल आपण बघू. He said, he said comma into double inverted comma he would do it, he would do it. तर मग बघा याचं जे काही Indirect Speech आहे ते होईल he said that, इथे ही ऐवजी आय घ्या, I would do it, या आयचं होईल he, he said that he would do it. तर मग बघा इथे वूड हे मॉडेल वर्ब आलेलं होतं Indirect Speech मध्ये, ते ॲज it is राहणार, त्याच्यामध्ये काही चेंज होणार नाही. आपण एक चार्ट बघितला, त्या चार्टमध्ये आपण मस्ट बघितलं होतं. जर Direct Speech मध्ये मस्ट आलं तर त्याचं इनडायरेक्टमध्ये हॅड टू होणार. आपण एक एक्झाम्पल बघू. बघा, he said comma into double inverted comma he must go full stop. मग आता बघा याचं Indirect Speech होणार he said that he, बघा मस्ट होणार had to, he had to go. तर हाच एक टॉपिक तुम्हाला सांगायचं होतं की जर मॉडेल वर्ब असेल तर ते तसंच राहणार, त्याच्यामध्ये काही चेंज होणार नाही Indirect Speech मध्ये. अशा पद्धतीने आपण डिटेलमध्ये सगळं तो topic direct speech indirect speech आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघितलेला आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण खूप साऱ्या एक्झाम्पलची प्रॅक्टिस करूया. याच्यात जर काही डाऊट असेल, व्हिडिओच्या सुरुवातीला व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, याची जर तुम्हाला पी डी एफ पाहिजे असेल व्हॉट्सअपला मला मेसेज करा. आपल्या इंग्लिशच्या टी ई टीच्या ग्रुपला मी तुम्हाला ॲड करतो, त्या ठिकाणी तुम्हाला याची पी डी एफ मिळून जाईल. धन्यवाद मित्रांनो, bye bye, have a nice day, take care.